मी काय म्हणते तुम्हाला,
हा
मायवाला आहे ना मामा येणार आहे.
काय?
मामा, अहो माझ्या इथं गुरुभाऊ येणार आहे. मामा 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 नाही उभा राहिला होता.
हा अगं गजरे, ते सगळं माझ्या लक्षात आहे.
हम्म
तू तुझा मामा माझ्या घरी येता कामा नये.
हम्म का बरं?
काय काम आहे त्याचं?
त्यांना काय तुमच्यावाले बांधखोर आपले का बांधखोरले?
तो काय बाय माणूस आहे काय निंदायला खुरपायला?
पण मग मी काय म्हणते त्याचं तुम्हाला काय एवढं तिजर आहे बुवा असं?
अगं तुझ्या आईनं काय केलं माहिती आहे?
हा
सख्खे भाऊ सोडून दिले आणि गुरुभाऊ पाठीमागे उभे केले.
हा हा म्हणजे तुमचं लग्न तर काढून दिलं ना.
ये का माझं मडई काढतील ते एखाद्या वेळेस.
मी काय म्हणते, सख्खे जर द्या वाचते तर मग काला माझ्या ना गुरुभाऊ उभा केला असता.
हम्म असं का?
मग
अगं त्याच्या पाठीमागे एक दुसरा उद्देश आहे.
ते उद्देश बिद्देश तुमच्या जवळ ठेवा, ते उद्देश बिद्देश नाही काढायचे माझ्याजवळ.
हा हात खाली कर, हात खाली कर.
उद्देश बिद्देश काढायचे नाही मामा मामाय.
ए तो मामा असेल ना तिकडे तुझ्या घरी.
हा म्हणजे का बरं नको?
हा इकडे माझ्या घरी नको, मला नाही आवडत ते.
असं थोडी आहे.
काय तू काय
हं. म्हणजे तुम्ही काय आता मामा मामा संशय संशय घेता का?
अरे बाबा ते लग्नाच्या आधीच पाहिले मी.
काय पाहिलं?
हा माझ्या डोक्यात आहे, पण तो योग येत नव्हता, योग
काय योग येत नव्हता?
बोलायचा.
ते बोलायचं बिलायचं तुमच्या जवळ राहू द्या. तुमच्या फार म्हसनी गावऱ्या गेल्या पण तुम्ही तुमचा स्वभाव नाही टाकती येडे.
हे बघ मला ते स्वभाव काय, तुला काय बोलायचं असेल ते बोल.
हा
तुझा मामा माझ्या घरी नको.
मामा आल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे
मग तुम्हाला काय करायचं ते करा. काय फारकत देणार आहे का मा मला?
कोणला? हा तुला फारकत देतो मी घेतो करुटी हातामध्ये जातो.
आणि मग मा मामा येणार इड. ये बाया,
गजरे तू इतकी हट्ट घेते ना.
हट्ट घ्यायचा प्रश्न नाही. तुमचं गणुगोत आलं तर गोड, आणि मा गणुगोत आलं तर काय?
अगं पण
तुम्हाला काय फर्या रोग होतो का काय माय गणुगोताला पाहिलं?
ए जास्त बोलू नको. हे बघ मी काय म्हणतो, फक्त कामापुरतं बोल.
हा मग तुम्ही काही काठी दाखविता का मला?
म्हणजे दाखवीच्या म्हणजे दाखवणार नाही.
मग
ही काठी तो कायमच पाहिले, पण त्या पाठीमध्ये जेव्हा रपका बसेल ना या काठीचा,
हा हा म्हातारपणात हाल नका करून घेऊ.
म्हणजे काय?
हा गेले तर परत येणार नाही.
कोण कुठं
मी माहेरी जर गेले तर परत येणार नाही. अनिशाच मामा येऊ राहिला,
काय म्हणली?
त्याच्या संग ना सात आठ दिवस निघूनच जाईन. मग मग जाईन सगळे देव धर्म सारे करून आणि मग माहेरी जाईन.
तू हम्म, म्हणजे मला धमकी देते का?
हा धमकी द्यायचा काय प्रश्न आहे? ये बाया मा मामा येणार आहे आणि मामा इडा आला नाही पाहिजे.
फक्त एक काम कर, येऊ दे तो मामा, पण तुझ्या मामानं
मा मामा एवढा तुमच्याशी मावाळ बोलवतो, जावाई असं जावाई तसं अमक तमक.
हा मग त्याला कारण आहे ना ग.
हा कधी मा मामा तुमच्यावर ताट झाला का?
कोण तुझ्या मामाच्या काय बापाचं खालय का मी?
मा मामा मग मी तेच म्हणते, मा मामा काय तुम्हाला पाहून ताट झाला का कधी?
नाही नाही. आणि झालाय जर ताट ना तर त्याला पुन्हा मागजरीची गाठ घ्यायची नसेल भेटायला यायला.
म्हणजे हा गोष्ट काय, तो बंदच होऊ शकत नाही तर यायचा.
हा काय का गोष्ट आहे का? हा राम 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 राम.
राम राम जावाई.
या दा
मामा काय हो, गाडी आणली इकडे बोललंय ना.
नाही बस इकडेच बस, आणि बस पैकी बस.
अहो ते डाग पडतील तुम्हाला.
इकडे बसा ना, इकडे बसा ना.
नाही काय नाही,
हो
मी काय म्हणते खऱ्या ना तिकडच बसा, हे डाग पडतील परत.
हा बसा.
माय मामी तुम्हाला म्हणाल शर्टाला डाग पडले गंजेल.
बरं मी काय म्हणतो, कवशी आले?
या काय चालू वाटणच
हां वाटाणा म्हणजे पाय पाय आले.
नाही. नाही आलो काय नाही काय नाही काय नाही.
काय चाललं मामा तुमचं?
लय दिवस झाले मला यावं भेटू
हा ना
अगं मला बोलू दे ना.
म्हणलं, यावं भेटू म्हणलो.
बरं झालं बाई आले. मग काय नुसतं आपण
मला का जावं कर म्हणच मला आहे ना बस कर म्हणच कर म्हणच मला.
असं का? हं. हा
मला सुद्धा करमत नव्हतं बाई, नुसतं फुट आपण फोनवरच बोलतोय फोनवरच बोलतोय. माय असं डोक्यात आलं होतं मीच माहेरी येते दोन चार दिवस. आता काय रे, म, पौर्णिमा बी आली, मी येणार होते.
नाही म्हणलं आता आखाडा महिना लागणार आहे, जाऊया एखादा महिनाभर घेऊन तिकडेच
हा
माया जीवाला ब- बरं नाही हो मामा.
कोणला का बरं
बसेल ते आखाड महिन्यामध्ये बदल
जाऊ नको बरं का?
का बरं?
का बरं तू नुसती उलटीच बोलत राहते?
म्हणजे तुमच्या काय मनात काय हो?
अगं पण माझं काय, तू तिकडे गेल्यावर मला इड देईल कोणी?
गिळावा दोन चार दिवस हाताना करून खावा.
हा मला अडले.
हम्म
जावाई कधी नवस न्यायला आले.
हा
आजचा मुक्काम करतो आणि उद्या सकाळी तिला मी घेऊन जातो.
हा
नाही नाही मी तिला नाही पाठवणार. हं. मी काय इकडं गावामध्ये काय भिक्षा दे हे म्हणू का?
नाही नाही काही नाही होत आवर.
नाही नाही.
बाय हा काय उरला उरसुळ लागलाय बाय मायवाल्या. मग तुमच्या बेन काय मी माहेर सोडून द्यायचं का?
अगं मग संगत जाऊन संगत येऊ ना आपण का?
गणुगात सोडून द्यायचं मायवाल्या? कोण? तुमचं काय काम आहे? त्या जर्सी गायच्या गाड्यामध्ये लोडणं राहत तसं काय लोडणं संगच काय तंगडे वाढायला?
ए तू कोणी मला असं अंतर देऊ नको गड्या.
अंतर द्यायचा काय प्रश्न नाही बाई. मा
हो जावाई,
हा
मामा आला मी जाणार आहे.
मी काय तुमच्या भांडण ऐका येईल नाही. मी आलो दोन सुखा दुखाच्या गोष्टी बोलायला तुम्हाला पैसे.
बरं वय चहा कर नाही तर
नाही नाही चहा बिया नका, मी जेवण करून आलोय.
हा हा
तुम्ही एक काम करा, ते या खिलारी बैल पाणी पाजून तर बसतो आम्ही ना.
हा असं करू का?
हा
यायला ते ताणावले असेल मग
मग
गजरे
जेवढा बुट्टा तेवढा खोटा आहे. काय सांगू मामा तुम्हाला.
बर का ग?
हा
आता उगेच ते कानाचं यंत्र आणणार आहे मी, मग सगळं ऐकणार आहे. पण आता मी येतो त्यांना पाणी पाजून. हा अरे तुला करते
हा जाय वय वय जा म्हणले.
बोलल्यावर बरं ऐकायला येतं.
हम्म काम आहे आता ते करावंच लागत बाबा.
चांगले चांगले जाते, अशा गाणी जाती बी नाही.
हं? नाही नाही काय नाही, अगं तुला नाही माहिती, त्याच्या आडूनच सगळं होतंय.
मी काय म्हणते, मरू द्या तिकडं आता सगळं. मला ना आता लईच ध्यान आलंय, मी तुम्हाला खरं सांगते. तुम्ही आले ना तो तिकडून पाणी पाजून येऊच ना. चला आपला तर एखादा कार्यक्रम होईल.
अगं तुला ध्यान आलं नाही साड्या आणि बाण बाणच करू राहिले आता काय करते आहे ते बरोबर. आता तो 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 यायच्या आत आहे ना दोन दोन तीन मला कार्यक्रम
चला लवकर चला बाय, चला मग काय, चला परत रात्र आपलीच आहे.
मग त्याला नाईन्टी पाहून देतो आज आणि ते त्याला ते झोपी लावून आज थांबत होतो आज त्याच्या दिवशी.
चला चला चला. हा अहो तो असा खमकी, तो रातभर जागाच राहील.
हा का?
मग चला बाई,
चल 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 मध्ये लगेच. इकडं कोणी येत नाही ना?
कोण नाही यायला रिकामन, तो बाहेरून आला त्याला दिसत नाही, आपल्या सारख्याला नाही दिसत.
<laughs> काय होतं, कपडे घेते का वरून?
हा हा मग घ्या ना मग.
हं? हं?
हा
काम झालं का मग कपडे परत काढून टाकू असं.
घुसा ना इकडं पटक्यान, म्हणजे मला उठून पटक्यान बाजूला वाता येईल.
हा म्हणजे मग आपण गप्पा करू.
हा
हं?
धरा बाई. ए बाई ग,
पण जाऊ दे ना, तर कसं काय लागली सौशी ना येईन का कोणाला?
येणारच नाही तर मग गुरु मामा काला करेल.
हा? हा मग गुरुमामाला लय करतोय
गुरु मामाला कधी बाई ग. आ
ते तुला बस तुझी सवयच मोडून गेली का?
आय ग,
सवयच मोड झाली परत.
अहो त्याचं त्याने काय होत नाही आता.
हा का?
आ
हा, जसे दमदार ना ग, आता इतके दिवस झाले हळूच.
बापरे, हळूच ना मामा.
गजरे
हा
आव काय व,
गजरे काय करायचं नाही कुठं जो मात्र तो तो मामा काढायचो त्या मामाला इकडे घे.
काय झालं? हा कोणचा मामा? डोक्यात फरक पडला का? इडं आहे का कोणी? बावळट, चला तिकडं बाहेर.
कुठं
इकडं कोणाच तपासणी मीच आहे. मामा संडासला गेलाय.
खरं काय मग हालत होत काय?
हा काढ त्याला बाहेर. तुम्हाला काय असं पोटगोळा उठवतो काय माहिती कुणी आल्या घरी.
ए तू तू मा वाईटावर उठू नको, मी तुला पुरून उरल.
मग म्हणजे
हा मला म्हातारा समजू.
काहीतरीच बावळाटावानी चावळा त्या बाई तुम्ही तर.
चालू कुठं संडासला गेला मला दाखव.
मग आता जायचं पाहायचं संडास बाथरूम मध्ये वा.
मी जाऊ
मग आता तो संडासला जाऊन बसले मी तिकडे जाऊ काय दार वाजवायला? कळत का काही डोक्याचा भाग आहे का? ये का उन्हाळ्यात टक्कल झालं का काय?
मग मी पा आई
वा जावा संडास बाथरूम मध्ये आवाज द्या. ये बाया काम नाही झालं तर चालला बॉम्बा मारीत. काम झालं नाही काहीच नाही ना, आला बॉम्बा मारीत लगेच. बैल पाणी पाजले का नाही काय माहिती.
हाय का झाला
गेला बाई, आवरा लवकर.
नाही लवकर वय वयनाच रे अजून काय झालं?
आय ग, अहो बास ना आता, बास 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 बाई, मी थकले.
गजरे गजरे,
आ काय व
बुवा, हा करा का?
अरे
काय झालं?
काय झालं?
हा
थांब, तू म्हणा ना इथं नाही, माझ्या म्हटलं नको नाकात कोपर घाल तुझ्या.
कोणाच्या?
का रे? हा हे काय?
काय
अगं काय गजरे, मामा म्हणते तुझ्या आईचा गुरु भाऊ
काय झालं तुम्हाला? अहो मामाचं कंबार दुखत होत, मी कंबार दाबून देत होते.
हा कंबर चोरती.
असं का?
हा त्यांचा ना मामाचा खुबा उठला होता
पाहिजे हा त्यांचा पुढचा का मागचा?
मागचा.
जावई बघा, जावई मालिश करा, एकच नंबर आहे.
हम्म बर का गजरे, नको तो मामा तू फारकत घेऊन टाक, मग मी पाहून घेईल.
हम्म हम्म
जावई धरा, जावई याच मारा गाड्या बेड्या
आणि कसं जगायचंय ना, मी काय म्हणतो कसं जगायचं ना, मग
त्याची गडी मारा, कसं जागायचं आणि काय जागायचं.
बाकर खाऊन जा का
कोणाला सांगा तिकडे मारायचं
नाही नाही, डाब्याला गेल्यावर दुता येतो का बोचा?
ते जाऊ दे मरू दे ते मी
तुम्ही काय माजल्यावानी करीत सुटले हो, गडी घाला म्हणले तर. हा जातो का काय आता? हा गेला का काय? हे बाई पहा ना मामा काय झालं त्याला, पहा बरं तपासून.
उलट आपला रस्ता मोकळा होईल. काहीच नाही का?
काहीच नाही ना त्याला, बीपीचा तारा अशी.
मग आता काय करतो?
मरू द्या, पडेल राहू द्या ना, पडेल राहू द्या, मरू द्या तिकडं.
हं? मी काय होतो ते येईन मावर,
नाही येणार हो, मरू द्या तिकडे. याच्या लॉ घालू का नारड्यात पाय देऊ का याच्या?
मी जातो पळून,
तुम्ही जात्या का?
मेलं गेलं तर.
चालेल जा तुम्ही एकदा या ना.
हा
जा जा तुम्ही, पाहते त्यात, जा तुम्ही पहा.
बघा आम्ही गेला तर उलट चांगलंच होईल.
जा, काही टेन्शन नका घेऊ, ते होईन बराबर.
हं? मग तर मामा रोजच इड, मामा रोज बासीला राखण इडच.
मी असं घालवायचंच माग लागेल बा.
अजून म्हटलं नाही का तुमचं?
काय व पडले का काय तुम्ही? गेला मामा गेला.
हा
जा ना तुम्ही.
हा गजरे,
लय नाटक करतो बाई, लय नाटक करतो. हं. तुला लय म्हातारपणात जवानी आली.
तुला सांगतो, तू संपून जाशील
तुला काय गतीला आली पदीन वाटाणा चालना सुधी, बस एका जाग्यावर. मी संपून जाशील आणि तू- तू तो पाय तो विचार कर.
तरी तरी तुझे ढंगडे जाणार नाही गजरे, एक विचार कर
तुला ब तू बैल पाणी पाजायला गेला होता का पिऊन यायला गेला होता?
गजरे.
हा
आत्ता बाकी मला काय सहन होणार नाही.
म्हणजे
हा गुरुमामाजवळ घेऊन झोपती.
हा.
आता एक काम कर, फारकत घे नाही तर अशीच जाय, आणि नसल जात तर मी बाकी फाशी घेतल्याशिवाय आता राहणार.
हा. मी काय म्हातारा नवरा आहे ना, फारकत घ्यायसाठी नाही करेल मी.
हा
तुमची इस्टेट पाहून येईल, इस्टेट पाहून. हा
हा तुला शेट इस्टे इस्टेट देतो ना, मग मी फाशी घेतो.
हा
मग कशी इस्टेट घेती हे पाय.
हा घे ना फाशी.
कोण
तुला उ- आ- उ- आत्ता मा आज मारायचा तर आत्ता मर.
पण तू डंगरी सोडणार नाही.
मी नाही सोडणार.
मग त्यापेक्षा एक काम कर, मी कशाला फाशी घेऊ, तुला उचकून देईल इथून.
हा. कसे काय देशील?
हा.
कस काय देशील?
चाल चालती वय इथून.
कसे काय?
चालती वय.
हात नाही लावायचा मला.
ये बघ.
काय?
हा.
काय जाऊन जाऊन कंप्लेंट देईन, कंप्लेंट.
निघ इथून. कोणाच्या नावाची?
तुमच्याच नावाची देईन.
चल ढळ इथून.
मी नाही जाणार. तुला जायचं तर तू जाय येर बारोबर जाय.
अरे तुला करते मला.
जाय येर बारोबर.
गजरे, विचार कर, विचार कर, मी नवरा आहे तुझा.
वय. काचा नवरा आहे? तुला जर मायवाला एवढी एवढी चूक नाही खपत तर तू काचा मानावर?
का नवरा? काय मामाला बोकाडी घ्यायची? चल चल ढळ इथून.
अरे तो होतं का काही?
अरे मग माझ्याच्या नाव हो काय? तू तू ढळ इथून.
तू ढळ ना. तू ढळ.
तू ऐक. चल चल, निघ निघ निघ.
हा हा हा, झालं का? झालं?
निघ.
अरे तो वाईना जायना काय मेंग्याचा हालो हालो पायी तू जाय वय येर बारोबर निक.
हम्म. नाही आगत बुवा. लय अवघड.
हे बाया, याच्यावाला म्हाताऱ्याचा परपंच करायसाठी मी का काला म्हातारा नवरा केलाय? माई जवानी कुठं, याचं म्हातारपण कुठं, आणि याला मायावाला अं, गुरु मामा खापाना. जाय, तुला काय करायचं ते कर, उलटी मी मोकळी होऊन जाईन. जाय. गेला का काय काय बाई येर बारो भरायला किती डोक्याला ताण होईन बाई मावाल्या.